नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, Sanjay Gandhi Niradhar anudan yojana च्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण मित्रांनो 30 तारखेपर्यंत हयातीचा दाखला आणि उत्पन्नाचा दाखला तहसील कार्यालयामध्ये जमा जर केला नाही तर तुम्हाला पुढचे हप्ते येणार नाही, असं आपण सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सांगितलं होतं. कारण मित्रांनो, ही जेव्हा माहिती मी सांगितली त्यावेळेस अनेक ज्या वेबसाईट्स आहेत, अधिकृत वेबसाईट्स आहेत, उदाहरणार्थ आता मी नावं नाही सांगणार पण मी संदर्भासहित ते तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. अशा मोठ्या मोठ्या वेबसाईटच्या माध्यमातून किंवा न्यूज चॅनेलच्या माध्यमातून जे काही माहिती आपल्यापर्यंत पोहोचली ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने ती व्हिडिओ बनवली होती. त्याचबरोबर एखादा लाभार्थी ज्यावेळेस तहसील कार्यालयामध्ये जातोय आणि तहसील कार्यालयामध्ये गेल्यानंतर त्या संबंधित अधिकाऱ्याशी आपण जेव्हा बोलतोय फोनवरती, त्यावेळेस त्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा असं सांगण्यात आलं होतं की 30 तारखेपर्यंत ही सर्व कागदपत्र संबंधित लाभार्थ्यांनी तहसील कार्यालयामध्ये जमा केलं पाहिजे. त्याचबरोबर अनेक शिबिरांच्या माध्यमातून ही माहिती जिल्हाधिकारी कार्यालय किंवा तहसील कार्यालय यांच्या माध्यमातून संबंधित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचलेले आहेत आणि या संदर्भात खूप वेगळं वातावरण महाराष्ट्रामध्ये सुरू होतं आणि त्याच अनुषंगाने आपण सुद्धा ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली. परंतु मित्रांनो, आता अशी वेळ आले की 30 तारीख जवळ आलेली आहे, परंतु लाभार्थ्यांची या ठिकाणी धावपळ सुरू होते. अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात येतं की सर, 30 तारखेपर्यंत आमचे कागदपत्र जमा होणार नाही, मग आम्हाला लाभ मिळणार नाही का? किंवा त्याचप्रमाणे सर, आमच्या तालुक्यामध्ये आमच्या तहसील कार्यालयामध्ये हे कागदपत्र स्वीकारत नाहीत, मग आम्हाला हप्ता मिळणार का? तर या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या मी या ठिकाणी क्लिअर करणार आहे. कदाचित व्हिडिओ मोठीसुद्धा होणार आहे, परंतु मी जी माहिती तुम्हाला सांगितली होती त्या माहितीच्या आधारावरती तुम्ही विश्वास ठेवून तुम्ही तहसील कार्यालयामध्ये कागदपत्र जमा केले. कागदपत्र जमा केल्यानंतर त्या ठिकाणी तुमची DBT active करून ऑन बोर्ड केले, त्यामुळे तुम्हाला पुढील हप्तेसुद्धा सुरू झालेत. अशा अनेक लोकांचे कमेंटसुद्धा आपल्याला मिळालेले आहेत आणि त्याचा आधार घेऊन विविध सोशल मीडियाच्या वेबसाईटचा आधार घेऊन, विविध न्यूज पत्रांचा आधार घेऊन, न्यूज चॅनेलचा आधार घेऊन आणि संबंधित अधिकाऱ्यांनी आपल्याशी बोललेल्या संभाषणाचा आधार घेऊन आपण सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवरती 30 तारीख ही डिक्लेअर केली होती की 30 तारखेपर्यंत तुम्ही हे पैसे जमा करा. परंतु ज्यावेळेस एखादा लाभार्थी मला या संदर्भात अधिकृत शासन निर्णय परिपत्र मागतोय त्यावेळेस मला सुद्धा असं वाटतंय की बाबा हे कितपत खरं असू शकतं, याविषयी आपण सुद्धा व्हिडिओ बनवले पाहिजे. कारण ग्राउंड लेवलला ज्यावेळेस मी व्हिडिओ बनवतोय त्यावेळेस ग्राउंड लेवलला लोक विश्वास ठेवतात, माझे निराधार बांधव विश्वास ठेवतात आणि त्या पद्धतीने कृती करतात. आता या ठिकाणी मी दोन महत्त्वाच्या बाबी सांगतोय. ज्या लोकांनी यावरती विश्वास ठेवला त्यांनी संबंधित कागदपत्र जमा केले, जमा करत असताना गरज नसताना सुद्धा जमा केले किंवा ते इथे करून घेतले नाही, पण तहसील कार्यालयामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी त्याची DBT झालेली आहे किंवा नाही, ऑन बोर्ड झालेला आहे किंवा नाही, माहिती अपडेट झालेली आहे किंवा नाही, ह्या गोष्टीसुद्धा त्या ठिकाणी चेक केल्या जातात.
मग हयातीचा दाखला आणि उत्पन्नाचा दाखला ज्यावेळेस आपण घेऊन जातो त्यावेळेस त्या ठिकाणी आपली जी काही अपूर्णता आहे ती सुद्धा पूर्ण केली गेली आणि त्यामुळे त्यांना जून महिन्याचा हप्तासुद्धा जमा झाला आहे आणि जुलैचा हप्तासुद्धा जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, जी आत्ता जी धावपळ सुरू आहे ती धावपळ मला बघवत नाही, लक्षात ठेवा. कारण मित्रांनो, जरी समजा आम्ही सांगत असलो 30 तारीख आहे तरीसुद्धा या 30 तारखेमध्ये तथ्य जे आहे ते हे तथ्य आहे की विविध सोशल मीडियाच्या माध्यमातून जी काही माहिती मिळाली ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. अनेक तहसील कार्यालयातील जे संबंधित अधिकारी त्यांच्याकडून आपल्याला जी माहिती मिळाली ती सुद्धा मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. परंतु मित्रांनो, जी धावपळ पाहता जे निराधार बांधवांची जी व्यथा मला ज्यावेळेस कळली की सर तुम्ही सांगितल्या पद्धतीने आम्ही जातोय पण आमचे कागदपत्र घेत नाही, आम्हाला पैसे मिळणार किंवा नाही मिळणार, किंवा सर आता आम्ही 30 तारखेपर्यंत कागदपत्र सादर करू शकत नाहीत, काय करावेत? तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना हात जोडून विनंती करतोय की 30 तारीख जी होती ती अधिकृतपणे नाही आहे. विविध लोकांच्या माध्यमातून, विविध सोशल मीडियाच्या माध्यमातून, विविध न्यूज पत्राच्या, आता न्यूज पत्र खूप मोठे मोठे आहेत, मी नाव नाही घेत, त्याचबरोबर न्यूज चॅनलसुद्धा खूप मोठे मोठे आहेत ज्यांची नावं तुम्हाला परिचयाची आहेत, त्यांच्या माध्यमातून जी माहिती मिळाली ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने मी ती माहिती दिलेली आहे. परंतु मित्रांनो, जी धावपळ पाहता मला पुन्हा एक व्हिडिओ बनवावी लागली, कारण मित्रांनो तुमचा विश्वास हा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, मोठा आहे आणि तुम्हाला मनामध्ये जो काही प्रश्न येतो त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचं माझं काम आहे. परिपत्रक मागत आहेत लाभार्थी, तर परिपत्रक या संदर्भात नाही आहे. त्याचबरोबर या संदर्भात एखादा शासन निर्णय, तर शासन निर्णय सुद्धा नाही आहे. त्याचबरोबर हे कागदपत्र जर 30 तारखेपर्यंत जमा केले नाही तर पैसे मिळणार नाही का, तर मिळतील, काही काळजी करू नका. तुम्ही फक्त काय करायचं आहे, तुमचं DBT active करून तुमची माहिती ऑन बोर्ड करा आणि संबंधित कागदपत्र त्या ठिकाणी जर घेत असतील तर द्या, अन्यथा देण्याची गरज नाही आहे. कारण मित्रांनो, ही जेव्हा व्हिडिओ बनवली त्या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक लाभार्थी तहसील कार्यालयामध्ये गेल्यानंतर त्यांना खऱ्या अर्थाने कळलं की आमची DBT active आहे किंवा नाही, किंवा आमची जी माहिती आहे ही माहिती ऑन बोर्ड झाली आहे किंवा नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दोन महत्त्वाची फायदासुद्धा झाला आहे, जेणेकरून तो तहसील कार्यालयामध्ये तो लाभार्थी गेला, त्या ठिकाणी त्याला खऱ्या अर्थाने कळलं की बाबा माझी DBT active आहे किंवा नाही, किंवा माझी माहिती ऑनबोर्ड झाली आहे किंवा नाही, किंवा मला पुढील हप्ता येणार आहे किंवा नाही, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी क्लिअर झाल्या. आणि दुसऱ्या बाजूने असं एक नुकसान असं झालं की लाभार्थ्यांची या ठिकाणी धावपळ होत आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना हात जोडून विनंती आहे की धावपळ करून घेऊ नका. कोणत्याही दिवशी तुम्ही संबंधित कागदपत्र तुम्ही देऊ शकता. जरी समजा दिले नाही तरीसुद्धा तुम्ही तुमची जी DBT आहे ती ॲक्टिव्ह करून तुम्ही संबंधित तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे, मात्र लक्षात ठेवा, तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुमची माहिती ऑनबोर्ड झाली आहे किंवा नाही, तुमची माहिती DBT पोर्टलवरती अपडेट किंवा अद्ययावत झाली आहे किंवा नाही हे पाहायचं आहे. जी लोकं ही कागदपत्र घेऊन का होईना पण गेली होती त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केल्या, त्यांना त्याचा फायदा झालेला आहे, होत आहे.
तुम्ही जर फक्त हे कागदपत्र नाही आहेत किंवा स्वीकारत नाही आहेत म्हणून तुम्ही जर त्या ठिकाणी गेला नाही तर मात्र तुम्हाला पुन्हा तोच त्रास सहन करावा लागणार आहे, म्हणजे पैसे तुमच्या खात्यात जमा झाले होणार नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना एक विनंती आहे की 30 तारखेपर्यंत कागदपत्र जमा करावे. या संदर्भात काही तालुक्यांमध्ये, काही तहसील कार्यालयामध्ये कंपल्सरी केलेलं आहे. मी खूप लोकांशी बोललो, म्हणजे मी तुम्हाला ही व्हिडिओ बनवते, मी व्हिडिओ बनवली पण नसती, पण मला तुमचा विश्वास खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही सांगा सर तुम्ही सांगताय 30 तारखेपर्यंत कागदपत्र जमा करा, आम्ही तुमच्याकडे एखादा कागद परिपत्रक मागतो तुम्ही देत नाही वगैरे, तर मला ते खोटं काही करायचं नाही आहे. जे काय आहे ते सत्य तुमच्यासमोर मांडायचं आहे आणि मी काय आहे हे तुम्हाला पटावं किंवा माझ्याकडून फक्त तुम्ही त्या व्हिडिओ बघाव्या यासाठी माझं काम नाही आहे. फक्त काही तालुक्यांमध्ये, काही तहसील कार्यालयामध्ये त्या संदर्भात मौखिक स्वरूपामध्ये, तोंडी स्वरूपामध्ये माहिती दिली होती. कारण मित्रांनो जिल्हाधिकारी कार्यालय आणि तहसील कार्यालय यांना राज्य सरकारच्या माध्यमातून सांगितलं होतं की तुम्ही कोणत्याही शर्ती आणि अटीशिवाय DBT active करा, परंतु त्या लोकांना कामं जास्त असल्यामुळे त्या पद्धतीने शिबिरं किंवा कॅम्प आयोजित करणं शक्य नव्हतं. त्यामुळे त्यांनी त्या संदर्भात मौखिक स्वरूपामध्ये जाहिरात केली की बाबा 30 तारखेपर्यंत तुम्ही या ठिकाणी या आणि तुमचे कागदपत्र घेऊन या आणि तुमची माहिती अपडेट किंवा ॲक्टिव्ह करून घ्या. त्या अनुषंगाने जी माहिती तहसील कार्यालयातून मिळाली ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली, परंतु आत्ता जी तुमची ती धावपळ सुरू आहे ती धावपळ मला बघवत नाही आहे. त्यामुळे मी पुन्हा पुन्हा सांगतोय की धावपळ करू नका, शक्य असेल तरच जा, DBT active असेल तर जाण्याची गरज नाही आहे. तुम्हाला जर जून महिन्याचा हप्ता मिळाला असेल तरी काही गरज नाही आहे. ज्या तालुक्यामध्ये कागदपत्र स्वीकारतात त्यांनी द्या, ज्या तालुक्यामध्ये कागदपत्र स्वीकारत नाही त्यांनी काळजी करू नका. पण एकदा तरी का होईना, वर्षातून एकदा तरी का होईना तुम्ही त्या ठिकाणी गेलं पाहिजे. आता 30 तारखेपर्यंत हे कागदपत्र जमा करायचं कारण एकच होतं की या अगोदरच्या जेवढेही पेन्शन योजना आहेत की या अगोदरचे Sanjay Gandhi Niradhar anudan yojana चे जे पैसे मिळत होते या अगोदर म्हणजे बीम्स प्रणालीच्या माध्यमातून, तर 30 तारीख ही शेवटची होती आणि त्याच अनुषंगाने आपण सुद्धा तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवली, जेणेकरून ज्या मागच्या पद्धतीने हयातीचा दाखला आणि उत्पन्न दाखला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये दिला जातो तीच माहिती मी कंटिन्यू केली. परंतु DBT active असल्यामुळे त्या गोष्टी करायच्या गरज नाही असं अनेक तहसील कार्यालयामधून कळलं. मी ज्या ठिकाणी स्वीकारतात त्यांच्याशी बोललो तर त्यांच्याकडून असं कळलं का हो सर 30 तारखेपर्यंत जमा करायला पाहिजे. आणि ज्या ठिकाणी कागदपत्र स्वीकारत नाही त्या लोकांशी सुद्धा मी बोललो तर त्यांच्याकडून असं कळलं की सर DBT active असेल तर करायची गरज नाही आहे, आम्हाला तसं जिल्हाधिकारी कार्यालयातून कळलंय. मग आपल्या प्रशासनामध्ये चढवड किंवा प्रशासनामध्येच याकडे समन्वय नाही आहे, त्यामुळे या ठिकाणी आमच्या माध्यमातून दिलेल्या माहितीमुळं तुम्ही सुद्धा या ठिकाणी भरले जाता आणि तुमची जी धावपळ होते ती धावपळ कुठे थांबावी या उद्देशाने ही व्हिडिओ बनवलेली आहे. महाराष्ट्रामध्ये एका तहसीलदार कार्यालयामध्ये डॉक्युमेंट स्वीकारले जातात, एका तहसील कार्यालयामध्ये डॉक्युमेंट स्वीकारले जात नाहीत, एका तहसील कार्यालयामध्ये प्रशासन वेगळ्या पद्धतीचे नियम लावतोय, दुसऱ्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने प्रशासन नियम लावतोय. अशा पद्धतीची ही माहिती जी तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवली, मी पोहोचवली, बाकीच्यांचं मला माहीत नाही पण मी पोहोचवली, तर ती का पोहोचवली, ती तारीख मी का सांगत होतो, त्याच्या महत्त्वाची कारणं मी तुम्हाला या ठिकाणी सांगितली, जेणेकरून तिथपर्यंत गेल्यानंतर तुमचं काम तरी झालंय. आणि काही ठिकाणी स्वीकारतात, काही ठिकाणी स्वीकारत नाहीत. त्या संदर्भात जी काही अपडेट होती, माहिती होती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवली होती. कदाचित या व्हिडिओला कमेंट्स तुम्ही चुकीच्या पद्धतीने द्याल, कारण तुम्ही सांगाल सर तुम्हालाच खात्रीशीर माहीत नव्हतं, मग तुम्ही काय सांगितलं असं तसं. बॅक साईडला जर विचार जर आपण केला तर या ठिकाणी तुम्ही तहसील कार्यालयामध्ये गेल्यानंतर तुम्हाला निदान कळलं तरी की माझी DBT active आहे किंवा नाही, माझी माहिती ऑनबोर्ड झाली आहे किंवा नाही. तर गेल्यानंतर फायदा झाला, पण जी आता धावपळ सुरू झाली ती धावपळ होऊ नये. मला ते धावपळ तुमच्याकडून व्हावी अशी अपेक्षा नाही आहे. जर नसेल कागदपत्र तुम्हाला जमा करणं शक्य तर जमा करू नका, स्वीकारत नसतील तर धावपळ करू नका, जास्त टेन्शन घेऊ नका. फक्त तुम्ही जाऊन या, तुमची माहिती ऑनबोर्ड झाली आहे किंवा नाही हे एकदा चेक करून घ्या, म्हणजे पुढील हप्ते तुम्हाला नियमित येतील. अशा पद्धतीने मित्रांनो या पद्धतीने जी वेगळ्या स्वरूपाची माहिती जी तुमच्यापर्यंत पोहोचलेली होती ती क्लिअर करण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवली होती. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व Sanjay Gandhi Niradhar anudan yojana लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.